श्री संत शिरोमणी गोरोबा काकांच्या चरणी वंदन करून आजच्या या स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य शाखा नांदेडच्या वतीनं खादी व ग्रामोद्योग आयोग क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सामाजिक संस्था च्या निमित्ताने आपल्याला चाका जे मिळाले, खरोखरच मी कोलमकर साहेबांचं, हर्षे साहेबांचं आणि आपले प्रतापरावजी शिंदे साहेबांचं मी पहिल्यापासून मनापासून मी आपल्या दोघांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले तुम्हा आम्हा सर्वांचे आवडते नेते आदरणीय विश्वनाथरावजी कोलमकर साहेब, या खादीग्राम मुंबईहून जे खादीग्राम आयोगाचे अधिकारी जे आपल्याला लाभले ते हसे सर व रेड्डी साहेब, आपले मुख्य मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले पुंडलिकरावजी घुमलवाड साहेब, या संघटनेचे प्रदेश सचिव शिवाजीराव पांगरीकर, युवा प्रदेशाध्यक्ष आमचे बालाजीराव घुमलवाड, आमच्या स्वाभिमानी संघटनेचे सल्लागार लक्ष्मणरावजी मार्कंडे साहेब, तसेच लातूरहून आमच्या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष महेशजी कानगुले सर, तसेच आमचे छत्रपतीहून आलेले श्रीरामजी पोतगंटे, तसेच आपल्या या सर्व आता उठाठेव काल तीन दिवसापासून आमचे जिल्हा अध्यक्ष व त्यांचे सर्व टीम यांनी जे हे मंडप उभा करणं, हे सगळ्या गोष्टी करणं, हे त्यांनी जे केलं त्यांचे त्यांचे लक्ष्मणरावजी विभूते, तसेच युव सचिव आमचे धोंडीबाजी गोत्रम, तसेच त्यांची कार्यकारिणी सर्व टीम व तालुक्याचे आमचे तुकारामजी तेलंग व बसलेले माझे समाज बांधव. आपण मागच्या वर्षी सुद्धा एक वर्ष गेल्या वर्षी तीन वर्षाखाली आपण लहान येथे असाच आपण एक आठ साठ चाकाचा आपण प्रोग्राम घेतला होता. तेव्हा सुद्धा आम्हाला शिंदे साहेबांनीच बरीचशी मदत केली.
तुला घरी बाटल आहे की बोलते.
लहानला आपण घेतला, आपण शेवटच्या दिवशी बोललो की आपण दहा दहा लोकांचा आपण एक ग्रुप करू आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही दहा दहा लोकांचा ग्रुप करू, आपल्याला पस्तीस टक्के सबसिडी पंचवीस टक्के सबसिडी करू. सगळे त्या दिवशी हो म्हणले ज्या दिवशी प्रमाणपत्र वाटप करताना, पण त्याच्यानंतर कोण्या बाजाराचा फोन आला नाही की काय झालं साहेब. आता शिवाजीरावांनी सांगितलं तुम्हाला आपलं एकशे तीन नाही, आपल्याला एक दीडशे सुद्धा चाकं घ्यायचे आपली खूप तमन्ना विचार होती, पण ना इलाजास्तव साहेबांना जेवढं शक्य होईल, पहिलं तर साहेबांनी चाळीसच सांगितले, तरी त्यांना विनंती करू करू विनंती करू करू आम्ही कसं तरी अजून वीस वाढले साठ. यावर्षी तुम्ही एवढं घ्या, पुढच्या वर्षी आपण अजून काही तुम्हाला त्याच्यात वाढू. जे काही लोक आता तुमचे भावंड आहेत त्यांना तुम्ही सुद्धा सांगा, मला जरी मिळालं तर बाबा तुला सुद्धा पुढच्या वर्षी मिळेल, हे तुम्ही सुद्धा सर्वांना त्यांना सांगा.
आणि तसं हां ते सांगलीचे चाकं जे होते ते वीस चाकं आपल्याला नांदेडसाठी त्यांनी दिले. खरंच त्यांचं मी मनापासून या संघटनेच्या वतीने मी धन्यवाद मानतो. साहेब, आपल्याला अजून एक विनंती करायची, आमची स्वाभिमानी संघटना पूर्ण मराठवाड्यामध्ये आहे, तर आम्हाला काही छत्रपती संभाजीनगरमध्ये काही देता येत असेल तर बघा. आमचे लातूरचे जिल्हा अध्यक्ष आलेत, त्यांनी सुद्धा काही डॉक्युमेंट्स आपल्याला घेऊन आलेत, ते सुद्धा आपल्याला दाखवतील, ते सुद्धा बघा. आम्हाला म्हणजे जिथं आमच्या स्वाभिमानी संघटनेच्या शाखा आहेत आम्ही तिथं प्रत्येक वेळेस घेतो. मागच्या वर्षी आम्ही आमच्या लहानच्या शाळेच्या वरती कार्यक्रम तिथं घेतला होता, तिथं सुद्धा असा मोठा भव्य दिव्य घेतला होता. आपल्याला ही विनंती की आपण नऊ तारखेला सहकुटुंब सहपरिवार राहायचा आहे. आणि शिंदे साहेबांचा एक असा निरोप होता की महाराष्ट्रामध्ये सगळीकडे एकच वेळेस यांचं उद्घाटन होते असं सांगितलंय, त्यावेळेस सुद्धा एक वेळेस आपल्याला इथे यावं लागेल, ही एक आपल्याला म्हणजे लक्षात असू द्या. आता शिंदे साहेब आपल्याला उद्या येणारच आहेत, ते सुद्धा तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन सांगतील. जास्त वेळ न घेता, कारण प्रशिक्षणाला आपल्याला भरपूर घ्यायचं आहे. आणि आपल्याला सांगतो, आता ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला एक पाण्याची बॉटल हे जास्त शिकून घ्या. पाण्याची बॉटल असो, आपल्याला कुकर असो, म्हणजे पाण्याचे जे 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 आपल्याला म्हणजे नवीन नवीन काही आहेत ते सर्व आपण आता रेड्डी साहेबाकडून सगळे शिकून घ्या. कारण नवीन नवीन तर आपल्या जुनं तर आपल्याकडे आहेच, पण त्यांच्याकडून काय काय घेता येईल ते ते आपण सर्वांनी मिळून घ्यावं. जास्त मी वेळ न घेता मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.